Financial statement तुमच्या बिझनेसचा आरसा आहे, मिरर आहे, तुम्हाला रियालिटी दाखवतो. बरेच लोक फायनान्शियल स्टेटमेंटच सिरियसली घेऊन बनवत नाहीत, मग तुमचा मिररच चुकीचा आहे, त्यामुळे तुम्हाला रियालिटी दिसणारच नाही. Am I really making profit? बऱ्याच लोकांना हेच नाही माहिती ते खरंच प्रॉफिटमध्ये आहेत की नाही आहेत, कारण की अकाउंटिंगच नाही झाली, त्यांचा प्रोजेक्टच अकाउंटिंग, प्रॉपर अकाउंटिंगच नाही होतं. रिअल इस्टेटमध्ये पण इंजिनियर आहे, 10 प्रोजेक्ट रन करतोय, एखाद्या इंजिनियरने खूप स्ट्रॉंगली मला येऊन सांगावं की माझा कोणता कोणता प्रोजेक्ट प्रॉफिटेबल आणि किती प्रॉफिटेबल आणि कोणता लॉस मेकिंग आहे, त्याला माहितीच नाही आहे, कारण की प्रोजेक्ट बेस्ड अकाउंटिंग करतच नाही तो. ओव्हरऑल प्रॉफिटेबल दिसतो नंतर, अहो सर 8 प्रोजेक्ट प्रॉफिटमध्ये केला, 2 लॉसमध्ये केला, नेट तर तिकडे प्रॉफिटच दिसणार ना. पण जो लॉस मेकिंग प्रोजेक्ट होता तिथे तुम्हाला एकदा तो प्रोजेक्ट सोडायला पाहिजे होता किंवा त्यांच्याकडून प्राइसिंग निगोशिएट करायला पाहिजे होती. जर प्रोजेक्ट बेस्ड अकाउंटिंग केली नाही तर कसं चालेल? एक प्रोप्रायटर, त्याचे 4 बिझनेस आहेत, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट एकच बनतो, 4 मधला कोणता बिझनेस प्रॉफिटेबल आहे तुम्हाला कसं कळणार? त्यामुळे तुम्हाला डिपार्टमेंट वाईज अकाउंटिंग करावी लागते, department wise profit and loss. There are so many thing in accounting that you need to learn. Cash कुठे जाते, माझा डेट अंडर कंट्रोल आहे की नाही आहे, जेवढी तुम्ही लायबिलिटी घेतलेली आहे आज, ती लायबिलिटी भरायची तुमची ऍक्च्युअल कपॅसिटी आहे की नाही, रिपेमेंट कपॅसिटी आहे की नाही आहे. लोक खोटं खोटं बॅलन्स शीटमध्ये काहीतरी टाकतात आणि लोन घेतात. मला सांगा, खोटी बॅलन्स शीट बनवलात, बँकेला तर चुना लावला तुम्ही, पण तुमची खरंच रिपेमेंट कपॅसिटी आहे की नाही आहे, तुम्ही तेवढी कॅश जनरेट करणार आहात की नाही बिझनेसमध्ये? तुम्हाला तरी आयडिया असायला पाहिजेत ना की माझी नेट कॅश किती जनरेट होते. जर नेट कॅश 3 लाख जनरेट होते तर मी 1.5 लाखाचा EMI भरू शकतो. पण जर मला हेच नाही माहिती माझ्या बिझनेसमध्ये कॅश किती जनरेट होते तर मी कसं काय लोन घेणार? माझ्या 2.25 कोटीचा महिन्याला 2-2.25 लाखाचा EMI आला पाहिजे. आमचा टर्नओव्हर जो आहे, जो आमचा एस्टिमेटेड टर्नओव्हर आहे तो 5 कोटी आहे, पण मिनिमम तर 2-2.5 कोटी कुठे नाही गेला. माझ्या धंद्याची मार्जिन मिनिमम 40% आहे. मग मी दर महिन्याला जर मी 2.5 लाख, 2.5 लाख बोलतोय, दर महिन्याला जर मी जे माझे 40% मार्जिन म्हणजे जो महिन्याचा माझा टर्नओव्हर आहे, जर माझ्या महिन्याचा टर्नओव्हर तुम्ही 15 ते 20 लाख पकडा, 20 लाख टर्नओव्हर घेऊया आपण. जर 20 लाख टर्नओव्हर महिन्याचा झाला त्याचे 40% म्हणजे जर मी 8 लाख कमवतोय आणि मी 2-2.5 लाखाचा EMI भरतोय तर सेन्सिबल आहे. कमी कमी येऊन सर 5 लाखावरती आलो मी, प्रॉफिट माझा एका महिन्यामध्ये 5 लाख झाला तरी पण मी 2.5 लाखाचाच EMI भरतोय. पण जर एका महिन्यामध्ये मी 50,000च कमवले, माझा EMI 2.5 lakh आहे. आता लोन नंबर 1 भरायला मला काय घ्यावं लागेल? लोन नंबर 2, आणि मग लोन नंबर 2 भरायला लोन नंबर 3. मग असं करत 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 एक असा चक्रव्यूह उभा होतो आपल्या आजूबाजूला मग कोलॅप्स झाल्याशिवाय काहीच ऑप्शन उरत नाही. मग हे जेव्हा आपल्याला कळतं की आपली कॅश कुठेतरी क्रंच झाले, तेव्हा तुम्हाला येऊन कोचचा ऍडवाइस घ्यावा लागतो की आता काय करू, आता कळतंय की अडकलंय, मग आता काय करू? मग तेव्हा आम्ही पूर्ण कॅल्क्युलेशन करायला बॅलन्स शीट मागतो. सर, बॅलन्स शीट नाही आहे, अकाउंटिंग नाही आहे, मग तुम्ही आम्हाला रक्तच देत नाही आणि ब्लड रिपोर्ट मागताय, मी काय करायचं? ठीक आहे ना.